नमस्कार, मी ओटी सर. आज आपण एका हृदयस्पर्शी आणि महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगारांची थट्टा उडविणारी माहिती घेऊन येत आहोत, ज्यामध्ये आजच्या प्रगत महाराष्ट्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी विदारक स्थितीचे दर्शन दुर्भाग्यवश आपणाला अनुभवायला मिळत आहे. सदर भयावह स्थिती ही शिक्षण विभागातील आहे आणि शिक्षण विभागामध्ये इतर विभागाप्रमाणेच आता जे कंत्राटी पद्धतीवर किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की जे काही रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांवर अर्धवेळ किंवा तासिका प्रमाणे काय करतो, शिक्षकांची भरती केली जाते. आणि ही जी शिक्षकांची भरती जी आपण अर्धवेळ शिक्षकाची भरती केलेली आहे ही कुठं ना कुठं आपल्या शासनाचं एक वेळकाढू धोरण आहे आणि त्यासोबतच पैसा वाच वाचविण्याचा त्यांचं काय एक घाट आहे, एक प्रयत्न आहे. पण याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या किती नुकसान होऊ शकतो हे आपण सर्व काही समजू शकतो. अशामध्ये सुद्धा असे जे शिक्षक जे खडाडी तासावर किंवा अर्धवेळ शिक्षक म्हणून कनिष्ठ महाविद्यालयात किंवा डिग्री कॉलेजमध्ये काय करतात, ज्ञानदानाचे प्राध्यापकाचे काम करतात, त्यांना मानधन फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये मिळते आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे मानधन वर्षभर मिळत नाही. आणि हे आता जे वर्षभर मिळत नाही तर हे शिक्षण क्षेत्रामध्ये एक अतिशय महत्त्वाची काय एक समस्या निर्माण झालेली आहे. ही समस्या का निर्माण झालेली आहे, ही समस्या कशी निर्माण झालेली आहे आणि कुठं निर्माण झालेली आहे हे आज आपण बघणार आहोत. तर आपण बघू शकतो की मानधन फक्त एकशे पन्नास रुपये आणि पण तेही वर्षभरापासून मिळाले नाही. ही ऑलरेडी पेपरमध्ये गाजत असलेली एक बातमी आहे आणि या बातमीमुळे आपला महाराष्ट्रामधील जे शिक्षकां शिक्षण आणि शिक्षकांसोबत जो होत असलेला अन्याय आहे ह्या अन्याय बाबतची ही माहिती आहे. तर हे जे फक्त एकशे पन्नास जे मानधन आहेत ही एका वर्षापासून का मिळाले नाहीत त्याचंसुद्धा आपण आज आपण काय करूया, कारण बघूया. तर जे काही अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय जे काही कार्यरत तासिका तत्वावरील शिक्षकांचे जे वेतन आहे हे ऑनलाईनच व्हायला पाहिजे असं पत्र शिक्षण संचालनालयाने दिलेलं आहे. आणि आपण बघू शकतो की ऑनलाईन जे काही वेतन आहे त्याच शिक्षकांचं होतो ज्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं असतो, म्हणजेच ज्यांची सॅलरी I D बनलेली असते. आणि जे काही घड्याळी तासावर जे शिक्षक कार्यरत असतात त्यांची कोणत्याही प्रकारची सॅलरी I D बनलेली नसते. आता हे शिक्षण संचालनालयाचे जो पत्र आहे या पत्रामुळे आता जी काही रोख रक्कम किंवा रोख जे मानधन मिळत होते त्याच्यामध्ये आता काय झालेलं आहे, अडथळा निर्माण झालेला आहे. आणि अशीच एक आपलं जी काय म्हणतो समस्या आहे ही अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह पथक बुलढाणा यांनी सांगितलेले आहे आणि त्यांच्या म्हणणे की शिक्षण संचालक कार्यालयाने कर्मचाऱ्यांची देयके शालार्थ प्रणालीमधून करण्याचे आदेश दिले आहेत. कनिष्ठ महाविद्यालयातील घड्याळी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांचे शालार्थ I D नसल्याने त्यांची चालू वर्षातील देयके कशी द्यावी याविषयी मार्गदर्शन मागविण्यात आले आहे. आता त्यांनी तर मार्गदर्शन मागविण्यात आलेलं आहे, पण जे काही शिक्षक हे अशा प्रकारच्या एक वर्षापासून आपल्या तुटपुंज्या अशा मानधनाची वाट पाहत पाहत आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? तर शशिकांत चव्हाण सर, प्राध्यापक शशिकांत चव्हाण यांच्या इथं म्हणणं दिलेलं आहे की तासिका तत्वावरील शिक्षकांची थट्टा सुरू आहे. एकीकडे या शिक्षकांचा रोजगार गेला असून वर्षाच्या शेवटी मिळणारे तुटपुंजे मानधनही वेळेवर मिळत नाही. या शिक्षकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर अशा प्रकारे कुठं ना कुठं शिक्षण क्षेत्रामध्ये एक भयावह स्थिती निर्माण झालेली आहे आणि ह्या भयावह स्थितीच्या ह्या भ भयावह स्थितीच्या कुठं ना कुठं जे समाधान आहे हे समाधान काढणे अतिशय आवश्यक आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.